नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Post Office Yojana आहे, सरकारचा देखील सर्वात मोठा निर्णय आहे. आता पती पत्नीला प्रत्येक महिन्याला 27,000 रुपये मिळणार आहेत. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही Post Office Yojana काय आहे व पती पत्नीला कशा पद्धतीने 27,000 रुपये मिळतात ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Post Office Yojana, पती पत्नीला मिळणार प्रत्येक महिन्याला 27,000 रुपये. Post Office Yojana आज आपण पाहणार आहोत की पती पत्नीला मिळून महिन्याला 27,000 रुपये कसे मिळतील याचीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. यासाठी अर्ज कसा करायचा, पात्रता काय असेल आणि अर्ज कुठे करायचा, ऑनलाईन करायचं का, कशा प्रकारे याचा फायदा आपल्याला उचलायचा आहे, या सर्वाची A to Z अशी माहिती या व्हिडिओतून आपण पाहणार आहोत. बघा, Post Office Yojana, पती पत्नी म्हणलं की घर परिवार मुलं आले आणि या सर्वांचं खर्च हा भरपूर असतो. यामध्येच आता एक योजना आलेली आहे. या योजनेअंतर्गत पती पत्नी यांनी जर मिळून पोस्टामध्ये एक संयुक्त खाते काढले आणि त्यात काही गुंतवणूक केली तर दर महिन्याला तुम्हाला त्याचा चांगला परतावा मिळेल याची माहिती आपण या ठिकाणी देणार आहोत. सध्याच्या या आर्थिक अनिश्चिततेच्या काळात प्रत्येक जण असा पर्याय शोधत असतो जिथे त्याचा पैसा हे सुरक्षित राहील आणि चांगला परतावा देखील मिळेल. अशाच परिस्थितीत भारतीय पोस्ट ऑफिसची मासिक उत्पन्न योजना म्हणजे POMIS एक विश्वासार्ह आणि फायदेशीर पर्याय ठरू शकतो. या योजनेत गुंतवणूक केल्याने दरमहा निश्चित उत्पन्न मिळते, ज्यामुळे ती खूप लोकप्रिय झाली आहे. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून या योजनेची सविस्तर माहिती आणि तिचे फायदे या ठिकाणी आपण समजून घेऊया. बघा, पोस्ट ऑफिस मासिक उत्पन्न योजना. पोस्ट ऑफिसची मासिक उत्पन्न योजना ही तुमचे पैसे सुरक्षित ठेवण्याचा तसेच दर महिन्याला निश्चित रक्कम मिळवण्याचा एक चांगला पर्याय आहे. या योजनेत नुकतेच काही महत्त्वाचे बदल करण्यात आले आहेत. व्याजदर देखील वाढवण्यात आला असून गुंतवणुकीची मर्यादाही वाढली आहे. यामुळे आता तुम्ही जास्त रक्कम गुंतवून दर महिन्याला अधिक उत्पन्न मिळवू शकता. ही जी योजना आहे ही योजना कमी जोखमीची असल्याने सुरक्षित गुंतवणुकीसाठी उपयुक्त आहे. बघा, या पोस्टाच्या अनेक योजना असतात, त्या पोस्टाच्या योजना वापरून तुम्ही चांगले पैसे गुंतवून चांगला परतावा मिळवू शकता.
या पोस्ट ऑफिस ही महाराष्ट्रातली देशातले विश्वसनीय केंद्र आहे. या ठिकाणी कुठल्याही धोक्याचा आपल्याला या ठिकाणी विश्वास नसतो. या ठिकाणी विश्वास असते आणि वेगवेगळ्या प्रकारच्या येथे महिलांसाठी, पुरुषांसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी अशा विविध योजना आहेत. बघा, गुंतवणुकीची मर्यादा कशी असणार आहे. या योजनेत गुंतवणूक करताना काही अटी आहेत. जर तुम्ही वैयक्तिकरित्या गुंतवणूक करत असाल तर तुमच्यासाठी जास्तीत जास्त मर्यादा ही 9 लाख रुपये आहे. परंतु जर तुम्ही कुटुंबातील सदस्यांसोबत संयुक्त खाते उघडले तर एकत्रितपणे 15 लाख रुपयाची गुंतवणूक या गुंतवणुकीची संधी या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. आणि यामुळे संयुक्त खात्याच्या माध्यमातून अधिक रक्कम गुंतवून या योजनेचे फायदे हे अधिक मोठ्या प्रमाणावर घेतले जाऊ शकतात. एकटे गुंतवणूक करण्यापेक्षा कुटुंबासह गुंतवणूक करणे हे देखील या ठिकाणी फायदेशीर ठरते. बघा, वैयक्तिक खाते म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या नावावर उघडलेले खाते ज्यावर त्या व्यक्तीला पूर्ण हक्क असतो असे खाते उघडण्याची प्रक्रिया ही सोपी आणि सरळ असते. आणि या प्रकारच्या खात्यांमुळे व्यक्तीला तिच्या आर्थिक व्यवहारावर नियंत्रण ठेवणे हे देखील या ठिकाणी सोपे जाते. स्वतःच्या या आर्थिक व्यवहाराचे नियोजन आणि व्यवस्थापन करण्यासाठी हे खाते या ठिकाणी उपयुक्त ठरते. ज्या लोकांना त्यांचे आर्थिक व्यवहार हे स्वतः पाहायचे असतात त्यांच्यासाठी देखील हे खातं खूपच या ठिकाणी फायदेशीर ठरू शकतं. बघा, संयुक्त खाते. संयुक्त खाते हे दोन किंवा अधिक व्यक्तींच्या नावावरती उघडता येणारे एक विशेष असे खाते आहे. हे प्रामुख्याने कुटुंबातील सदस्य किंवा व्यावसायिक भागीदारांसाठी उपयुक्त ठरते. अशा खात्यांमुळे बचत आणि गुंतवणुकीची जबाबदारी सर्वांमध्ये या ठिकाणी विभागता येते. यामुळे कुटुंबासाठी एकत्रित आर्थिक नियोजन करणे हे देखील या ठिकाणी सोपे होते. गुंतवणुकीसाठी जास्त मर्यादा मिळत असल्याने मोठ्या उद्दिष्टांसाठी ते फायदेशीर या ठिकाणी ठरते. आर्थिक व्यवहार अधिक सोयीस्कर आणि सुटसुटीत करण्यासाठी हे खाते या ठिकाणी उपयुक्त आहे. बघा, निवृत्तीनंतर आर्थिक स्थिरता ही जी योजना आहे ही दर महिन्याला ठराविक रक्कम देऊन नियमित उत्पन्नाचा या ठिकाणी आधार देते. यामुळे आपले जे आर्थिक नियोजन आहे ते आर्थिक नियोजन या ठिकाणी सुरळीत होते आणि अनपेक्षित खर्चांसाठी आपण या ठिकाणी तयार राहू शकतो. विशेषतः निवृत्तीनंतरच्या काळात जेव्हा जेव्हा अन्य उत्पन्नाचे स्रोत कमी असतात तेव्हा ही योजना आर्थिक स्थिरता या ठिकाणी देते आणि आपल्याला भविष्याच्या गरजा हे पूर्ण करण्यासाठी मदत देखील होते.
ही जी योजना आहे ही योजना सुरक्षिततेची हमी देत असल्याने मनशांती देखील या ठिकाणी मिळते आणि त्यामुळे आर्थिक समस्या जी आहे ती आर्थिक समस्या एकूणच टाळण्यासाठी या ठिकाणी उपयुक्त ठरते. बघा, कर बचत कशा पद्धतीने होतो आहे. पोस्ट ऑफिस मासिक उत्पन्न ही योजना ही एक कायदेशीर आणि फायदेशीर गुंतवणूक योजना आहे ज्यातून कर बचत करता येते. आयकर कायद्यानुसार मिळणाऱ्या सवलतीचा उपयोग करून तुम्ही या योजनेत गुंतवणूक करू शकता. यामुळे तुमच्यावरचा कराचा बोजा कमी होतो आणि या योजनेतून तुम्हाला दरमहा निश्चित उत्पन्न मिळते, जे तुमच्या भविष्यासाठी आर्थिक स्थैर्य प्रदान करते आणि गुंतवणूकदारांसाठी ही योजना सुरक्षित आणि विश्वासार्ह पर्याय मानली जाते. बघा, वृद्ध नागरिकांसाठी उपयुक्त. ही योजना विशेषतः वृद्ध नागरिकांसाठी उपयुक्त असून कुटुंबाच्या आर्थिक सुरक्षिततेसाठी आधारस्तंभ या ठिकाणी ठरते. समाजातील गरजू आणि दुर्बल घटकांना सहाय्य देण्यासाठी या ठिकाणी ती उपयुक्त आहे. सोपी प्रक्रिया आणि कमी कागदपत्राच्या मदतीने खाते सहज उघडता येते. ऑनलाईन व्यवहाराची सुविधा असल्यामुळे ती अधिक सोयीस्कर या ठिकाणी बनली आहे. भारतीय पोस्ट ऑफिसच्या विश्वासार्हतेमुळे ही योजना अधिक लोकप्रिय या ठिकाणी आहे. देशभरातील शाखांचे विस्तृत जाळे आणि उत्कृष्ट सेवा ही तिची या ठिकाणी प्रमुख वैशिष्ट्ये आहेत. बघा, गुंतवणूक काढण्याचे नियम. गुंतवणूक काढण्यासाठी काही विशिष्ट नियम आणि अटी देखील या ठिकाणी लागू होतात. एका वर्षानंतर मूळ रक्कम कोणतेही अतिरिक्त शुल्क न भरता परत या ठिकाणी मिळते. हे 1 ते 3 वर्षाच्या आत गुंतवणूक काढायची असल्यास एकूण रकमेवर 2% शुल्क आकारले जाते. 3 वर्षानंतर गुंतवणूक काढल्यास केवळ 1% शुल्क या ठिकाणी आकारले जाते आणि मुदतपूर्व गुंतवणूक काढण्याची सुविधा उपलब्ध आहे. आणि हे जे नियम आहे हे नियम गुंतवणूकदारांच्या फायद्यासाठी तयार केले आहेत. तर बघा, अशा प्रकारे आपण पाहिलं की पोस्ट ऑफिसच्या या योजनेमध्ये आपल्याला कशा प्रकारे पती पत्नी यांनी खाते उघडले तर महिन्याला त्यांना चांगला पैसे कसे मिळेल याची माहिती या ठिकाणी घेतलेला आहोत. बघा, अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.